नमस्कार मित्रांनो मुद्द्याचं ओला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत विठ्ठलला ड्रायव्हर यांची बैलगाडा क्षेत्रामध्ये असलेली क्रेज ही आपल्याला माहितीच आहे त्यामुळे प्रत्येक दिवशी संदर्भात काही ना काही अपडेट येत असते व एखाद्या आमदारालाही लाजवेल अशा प्रकारची फॅन फॉलोईंग ही जर कुठल्या ड्रायवरची असेल तर ती म्हणजे विठ्ठललाना ड्रायव्हर त्यामुळे विठ्ठलला ड्रायवर हे बैलगाडा क्षेत्रातील एक सेलिब्रिटीज म्हणावे लागतील अगदी जे त्या मैदानामध्ये जातील त्यांच्यामागे सेक्युला नव्हे तर हजारोंचे गर्दी त्यांच्या मागे होत असते त्यांच्यासोबत एक फोटो काढण्यासाठी अगदी लोक झोंबर घालत असतात अशा प्रकारची केरेज ही विठ्ठललाल ड्रायवर यांची आहे मात्र त्यांच्याकडून जेव्हा अंकिताताई या सर्जा घेऊन गेल्यावर त्याच्यानंतर नवीन टॉपचा नंदी आपण खरेदी करणार आहोत आणि अखेर तशा प्रकारची एक बातमी सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे नेमकी ती बातमी आहे तरी काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका तर मित्रांनो एक रील सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे आणि या रीलमध्ये नेमकं काय आहे तर ते बघूयात तर मित्रांनो ही रील सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे की लवकरच टॉपची खरेदी लवकरच नानाच्या दावणीला तब्बल एक कोटीची मागणी केली विठ्ठल नानांनी केली मागणी नाना आले संभाजीनगरला सर्वात टॉपची खरेदी तर मित्रांनो विषय असा आहे की लवकरच विठ्ठल आड्रावरे एक नंदी खरेदी करणार आहे आणि तो छत्रपती संभाजीनगर येथील असल्याचं देखील बोललं जात आहे मात त्याची किंमत किती होती हे अद्याप कोणालाही माहिती नव्हतं मात्र या पोस्टवरून असं कळते की तब्बल एक कोटी रुपयांचा हा नंदी ते खरेदी करणार आहेत तर बघूयात ते नंदी हा किंवा खरेदी करतात आणि तो कशाप्रकारे त्यांच्या नियोजनात हो मैदानावरती आपल्याला धावताना दिसतो या संपूर्ण व्हिडिओविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात दिसू नका मनपूर्वक धन्यवाद